नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर कोणत्या मैदानात पाळणार आहे, त्याचबरोबर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर अजय शेठ जाधव कलेढोणकरांचा दिवान्या कोणत्या मैदानात पाळणार आहे यांचा संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, आता मागील चार पाच मैदानात बकासुर चांगल्यारीते परफॉर्मन्स करत आहे, चांगल्यारीत्या मैदान गाजवत आहे मित्रांनो. आणि दिवाने देखील मित्रांनो चांगल्या फॉर्ममध्ये आहे. लखनच्या साथीने मागील मैदानामध्ये दोन नंबर केला. काल मित्रांनो गटाला गाडी फॉल झाल्यामुळे निकाल कॅन्सल करण्यात आलेला होता. तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया दिवाण्याचं नियोजन पुढचं काय असणार आहे आणि आपल्या लाडक्या साहेबांचं नियोजन कोणत्या मैदानात असणार आहे. चला तर बघूया. तर मित्रांनो, आता आपला सर्वांचा लाडका दिवाण्या दिवाण्या नक्की आपल्याला कोणत्या मैदानात पळेल? तर मित्रांनो, दिवाण्या आता आपल्याला पंचवीस तारखेला पळताना पाहायला मिळणार आहे. तर हे मैदान नक्की कोणतं, आदतचं, ओपनचं की दुसऱ्याचं? तर मित्रांनो, हे मैदान ओपनचं आहे. पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी मौजे सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व विठ्ठल रुक्मिणी यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होणार आहे. आणि या मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा दिवाने आपल्याला शंभर टक्के मित्रांनो या विठ्ठल केसरी मैदानामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. या मैदानाचे प्रथम क्रमांक एकाहत्तर हजार, द्वितीय एक्कावन्न, तृतीय एकतीस, चतुर्थ एकवीस, पंचवीस, अकरा, सहावं नऊ, सातवं सात हजार रुपये या मैदानाची बक्षीस स्वरूप आहे. क्वार्टर फायनल देखील आहे नऊ हजार, सात हजार, पाच हजार, तीन हजार, दोन हजार, दोन हजार, दोन हजार अशी या मैदानाचे बक्षीस स्वरूप आहे. आणि या मैदानामध्ये दिवाने आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता राहिला प्रश्न आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर आणि साम्राज्य. तर मित्रांनो, हे दोन्ही घरचे नंदी आता मैदान गाजवत आहे आणि साम्राज्य आणि बकासुर आता नक्की कोणत्या मैदानात पाळणार? तर मित्रांनो, साम्राज्य आणि बकासुर देखील आपल्याला पंचवीस तारखेला मौजे सातेवाडी मैदानामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. मौजे सातेवाडी या ठिकाणी बकासुर आपल्याला पाहायला मिळेल. मागीलच मैदानामध्ये आपल्याला बकासुर पळताना पाहायला मिळणार होता, पण काही कारणास्तव नियोजन कॅन्सल झालं, त्यामुळे ही जोड आपल्याला बकासुर पळताना पाहायला मिळणार नाही. पण नक्कीच आपल्याला उद्या बकासुर या सातेवाडी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब.